नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा यश जो आहे तो या आपल्या कावेरीच्या रूममध्ये येतो आणि त्यांना बोलतो की पटापट हे सर्व खाऊन घ्या, मी तुमच्यासाठी बघा काय काय घेऊन आलो होतो, कारण उपवास आहे तुम्हाला. तेव्हा आता इकडे ही कावेरी जी आहे ती बोलते की नाही, मला काहीच खायची इच्छा नाही आहे. तेवढ्यामध्ये आता यश स्वतःच्या हाताने कावेरीला हा घास जो आहे तो तुमच्या हापूसचा असं जेव्हा म्हणतो तेव्हा आता ही कावेरी लगेच तो घास खाऊन घेते. त्यानंतर आता दुसरा घास जो आहे तो घास आहे उदयदादांचा असं जेव्हा आता यश बोलतो तर कावेरी दुसराही घास खाऊन घेते. आता अगदी स्वतःच्या हाताने हा यश जो आहे तो प्रेमाने आपल्या ह्या कावेरीला खाऊ घालत असतो आणि खूपच खुश असतो. त्यानंतर पुन्हा आपल्या ह्या यशने आता ह्या कावेरीला म्हणलेलं असतं की हा घास जो आहे तो चिकूचा, त्यानंतर पुन्हा हा घास जो आहे तुमच्या मैत्रिणीचा असं म्हणत आता सर्व काही घास जे आहे ते आपल्या ह्या कावेरीला स्वतःच्या हाताने हा आपला यश खाऊ घालत असतो. तेवढ्यामध्ये आता ही कावेरी जी आहे तो चमचा लगेच पकडते आणि तो चमचा बाजूला घेते, कारण आता यश बोललेला असतो की हा घास आणि पुढे काहीच बोललेला नसतो. तेव्हा आता कावेरी स्वतःच्या हातात तो चमचा घेते आणि तो घास खाऊन घेते आणि तो चमचा पुन्हा ताटात ठेवते. त्यावेळेस आता इकडे कावेरी बोलते की बास झालं आता. तर यश बोलतो की अहो तुम्ही फक्त पाचच घास खाल्ले, हे बघा हे ताट पकडा आणि हे पूर्ण खाऊन घ्या. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही कावेरी आहे ती बोलते की अहो नाही, मला भूक नाही आहे. तर आता इकडे यश बोलतो की नाही, तुम्हाला खावंच लागेल. त्यानंतर आता कावेरी जी आहे ती बोलते की मला नाही जाणार. तर यश आता कावेरीकडे बघतो आणि खाली बसून घेतो आणि बोलतो की तुम्ही जोपर्यंत हे खाणार नाही तोपर्यंत मी असाच बसून राहणार इथे, जमेल का मग? तर आता कावेरी थोडीशी हसते आणि लगेच त्या ताटामध्ये जे काही पदार्थ असतात ते खाऊ लागते. तर आता यश खूप खुश होतो. आता इतकी काय कावेरी खुश होऊन हे सर्व सर्व खात असताना आता यश कावेरीवर खुश झालेला असतो आणि खाऊन झाल्यानंतर कावेरीला पिण्यासाठी पाणी देतो. तेव्हा कावेरी तो पाण्याचा ग्लास आपल्या हातात घेते आणि पाणी पित असते. तेव्हा यश आता ह्या कावेरीकडे बघत राहतो आणि खरोखर ह्या कावेरी वहिनी किती चांगल्या आहेत असं आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता यश पुन्हा बोलतो की आता मला सांगा बरं, तुम्हाला मला काय सांगायचं होतं असं जेव्हा आता यश या कावेरीला बोलतो त्यावेळेस आता कावेरीला खूप मोठं टेन्शन येतं, आता काय सांगावं आपण यांना. कारण आता जेव्हा विद्या वहिनींनी कावेरीकडून एक वचन घेतलेलं असतं की तुम्ही हे जे काही सत्य चिठ्ठीत लिहिलेलं ते फक्त तुम्ही यश भाऊजींना सांगू नका असं वचन विद्यांनी घेतलेलं हे आपल्या कावेरीला आठवतं आणि कावेरी पुन्हा विचारात पडते. आता यश लगेच बोलतो की पडल्या ना विचारात तुम्ही, मला माहीत होतं तुम्ही विचारात पडणार. त्यावेळेस आता ही कावेरी जी आहे ती पुन्हा यशकडे बघते आणि हसू लागते.
कारण आता यश खूप खुश होऊन कावेरीकडे बघतो. यशला ही कावेरी बोलते की मला तुमच्यामध्ये एक बेस्ट फ्रेंड सापडला आहे. आपली ही मैत्री जी आहे ती अशीच कायम राहू दे, एवढीच माझी देवाचरणी प्रार्थना. असं जेव्हा आता ही कावेरी यशला बोलते तेव्हा यश कावेरीकडे बघतो आणि कावेरी ही फ्रेंडशिपसाठी आपला जो हात आहे तो यश समोर देते आणि यश आता आपला हात मागचा पुढचा विचार न करता लगेच कावेरीच्या हातात देतो आणि दोघे खूपच खुश होतात. आणि कावेरीने आत्तापर्यंत आपली कशा प्रकारे काळजी घेतली हे सुद्धा सर्व आता या यशला आठवतं आणि यश खूप खुश होऊन कावेरीच्या हातामध्ये हात देतो आणि दोघे अगदी खूपच खुश होतात. त्यानंतर आता इकडे खरोखर कावेरी मुलगी खूप चांगली आहे असं ह्या आपल्या यशच्या मनाला वाटू लागतं. कावेरी आणि यश दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात. ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये गेलो होतो तेव्हासुद्धा कावेरी वहिनींचा जो काही साडीचा पदर आहे तो आपल्या डोक्यावर कशा प्रकारे आला होता हे सुद्धा सर्व आता ह्या यशला आठवू लागतं आणि यश आता त्याच गोष्टींचा विचार करत असतो. मित्रांनो, इथे अगदी मस्त कोण होतीस तू काय झालीस तू हे जे काही टायटल सॉन्ग आहे हे इथे म्युझिकद्वारे दाखवण्यात आलेलं आहे. आता इकडे यश आणि कावेरी जेव्हा एकमेकांच्या हातामध्ये हात देतात तेव्हा हा यश जो आहे तो अगदी ह्या कावेरीचा हात जो आहे तो आपल्या हातामध्ये घेतो आणि तिच्या हाताला अगदी काहीतरी लागलेलं असतं हे यशने आता बघितलेलं असतं. यश आता अगदी बारकाईने की तुम्हाला हवी ती विश मागा, तुमची इच्छा लगेच पूर्ण होणार असं पण जेव्हा आता यश या कावेरीला बोलतो तेव्हा आता कावेरी बोलते की असं काहीच नसतं बरं का. तर आता इकडे हा यश बोलतो की नाही नाही नक्कीच असतं बरं का असं पण इकडे आता हा यश कावेरीला बोलतो आणि तिच्या हातावर हळूच फुंकर प्रेमाने मारतो. तेव्हा कावेरी पण खूप खुश होते आणि यश पण खूप खुश होतो. त्यानंतर आता कावेरी त्या यशच्या हातामध्ये जो काय आपला हात असतो त्याकडेच एकटक बघत राहते. त्यावेळेस इकडे आता यश आणि कावेरी बघा इतके काही हे दोघांचे रोमॅन्टिक क्षण इथे दाखवलेले आहेत. त्यानंतर आता कावेरी ही डोळे झाकते आणि देवाला बोलते की देवा, नीतीचं सावट जाऊ दे आणि पुन्हा अगदी सुरळीत होऊ दे, हीच माझी विश आहे. ह्या घरामध्ये कायम आनंदी आनंद असू दे. त्यावेळेस इकडे ही जी काही कावेरी बोलत असते तर आता यशसुद्धा कावेरीकडे बघत बोलतो की तुमची जी काही इच्छा आहे तीच माझी इच्छा आहे, कारण तुमचा जो काही हात आहे तो माझ्या हातात आहे, तुमची साथ जी आहे ती मी कधीच सोडणार नाही असं पण इकडे हा यश जो आहे तो कावेरीसमोर बोलत असतो आणि कावेरीने डोळे झाकून घेतलेले असतात. त्यावेळेस आता ही कावेरी हळूच त्या यशच्या हातावर प्रेमाने फुंकर मारते आणि आता डोळे उघडते. त्यावेळेस यश आणि कावेरी हे दोघे एकमेकांकडे बघतात. तर आता यश पुन्हा या कावेरीला बोलतो की काय मागितलं तुम्ही? तेव्हा कावेरी आता काहीच बोलत नसते, ती फक्त यशकडे बघत राहते आणि त्यानंतर बोलते की मी आत्ता नाही नाही सांगू शकत, मी आत्ता तुम्हाला थोडंसं सिक्रेट आहे, वेळ आल्यावर मी मात्र नक्की सांगेल बरं का असं पण इकडे कावेरी ही यशला बोलते.
आणि आता दोघे पुन्हा एकमेकांकडे बघत राहतात. तर आता यश लगेच उठून उभा राहतो. इकडे कावेरीसुद्धा उठून उभी राहते. त्यानंतर आता त्या रूममध्ये अगदी सुंदर अशी वाऱ्याची झुळूक आलेली असते. जे काही त्या रूममध्ये पडदे असतात ते हळूच वाऱ्याच्या झुळूकने उडू लागतात. इकडे आता ही कावेरी बेडवरती बसलेली असते आणि यश जो आहे तो आता ह्या आपल्या कावेरीकडे बघत राहतो. इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाची बेल वाजते आणि कावेरी ही आता दरवाजा उघडण्यासाठी जाते. तेवढ्यामध्ये हा मुलगा बोलतो की कावेरी धर्माधिकारी का, हे तुमचं कुरिअर आहे. त्यावेळेस इकडे ही कावेरी आता आपल्या मनाशी बोलते की नेमकं हे कसलं कुरिअर आहे. त्यावेळेस इकडे हा मुलगा बोलतो की इथे सही करा. त्यानंतर आता कावेरी ते कुरिअर आपल्या हातात घेते आणि समोरच्या त्या बुकमध्ये सही करून देते. आता तो मुलगा बोलतो की thank you असं म्हणत आता तो तिथून निघून जातो. ही कावेरी जी आहे ती आता ते कुरिअर घेऊन इकडे आतमध्ये जाते. तिला थोडंसं टेन्शन आलेलं असतं की नेमकं हे कसलं कुरिअर आलंय. तेवढ्यामध्ये आता कावेरी आपल्या मनाशी बोलते की माझ्यासाठी नेमकं हे कुरिअर कुणी पाठवलंय. त्यानंतर आता हे जे काही कुरिअर असतं हे आता ह्या आपल्या कावेरीने हातामध्ये घेऊन वाचलेलं असतं. कुरिअरमध्ये आपल्या ह्या मंदारचे, कावेरीचे आणि वडिलांचा जीव घेणारी मुलगी म्हणजे ही आपली कावेरी, हे सर्व जे काही असतं ते सर्व त्या सत्य त्या फाईलमध्ये असतं. आणि मित्रांनो, हे सर्व बघून आता कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. या लग्नात अडथळा आणल्यास मी हे सर्व सर्वांना दाखवू शकतो. हे अजून एक कुरिअर जे आहे ते तुझ्या सासऱ्यांच्या नावाने घरी आहे असं पण त्या कुरिअरमध्ये ह्या मंदारने पाठवलेलं असतं लिहून. आणि हे कुरिअर जे आहे ते मंदारने पाठवलेलं असतं. बघा मित्रांनो, हा मंदार किती नीच माणूस आहे. तो आपल्या ह्या म कावेरीला वेळोवेळी धमकी देत असतो, त्रास देत असतो. म्हणजे आता कावेरी जे काही कुरिअर आहे ते हातामध्ये घेऊन वाचत असते. तेवढ्यामध्ये ही यामिनी तिथे येते. यामिनी बोलते की कावेरी काय करतेस? तेव्हा आता ही यामिनीचा आवाज ऐकताच कावेरी लगेच ते कुरिअर साडीच्या आड लपवते. तर यामिनी पुन्हा विचारते की काय झालं, तुला रडायला काय झालं? त्यावेळेस आता कावेरीला नेमकं काय उत्तर द्यावं हे मात्र समजत नसतं. यामिनी पुन्हा विचारते की मी तुला काय बोलते, तू घाबरली का? त्यानंतर आता यामिनी पुन्हा बोलते की तू काय लपवलंस? तर आता इकडे कावेरी बोलते की मी काहीच लपवलं नाही. यमुना पुन्हा कावेरीला बोलते की मला बघू दे. आता कावेरी काहीच दाखवायला तयार नसते. तर यमुना पुन्हा बोलते की अगं काही नाही तर मग लपवते कशाला? त्यानंतर ही यमुना आता पुन्हा ते पेपर जे आहे ते हातामध्ये हिसकावून घेते. बघा मित्रांनो, आता हे खूप मोठा पुरावा या यमुनाच्या हातामध्ये गेलेला असतो आणि ते सर्व आता यमुना वाचत असते आणि कावेरीला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यामध्ये मंदारचे आणि ह्या कावेरीचे फोटो असतात. पेपरमध्ये ह्या हापूसचा खून जो आहे तो ह्या कावेरीनेच केले असल्याची बातमी असते.
त्यावेळेस इकडे ही यमुना लगेच बोलते की अगं हा तर मकरंद आणि तू आणि मकरंद एकत्र कसे? तेवढ्यामध्ये आता कावेरीने जो काही बाबांचा खून केलेली असल्याची बातमीसुद्धा ती आता यमुना वाचते आणि यमुना बोलते की काय तू चक्क स्वतःच्या वडिलांचा खून केलाय असं पण यमुनाही म्हणत असते. तेव्हा कावेरी बोलते की हे सर्व खोटं आहे यमुनाताई, यामध्ये काहीच खरं नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे यमुना लगेच माला आवाज देते. सगळं जे काही आहे ते सर्व आता पुरावेही यमुना ह्या घरातील सर्वांना दाखवणार असते. तेवढ्यामध्ये आता कावेरी या यमुनासमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज हे कुणाला सांगू नका, मला खोटं बोलावं लागलं, हे पेपर जे आहे हे पेपर सर्व खोटे आहे. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा, पौर्णिमा काकू तिथे येतात. यश पण तिथे आलेला असतो. तर यमुना लगेच आता सुलक्षणाला बोलते की बघितलं ना मा, ही मुलगी खोटारडी आहे, बघ हे सर्व खोटं आहे, ही मुलगी खोटी असल्याचा पुरावा घे आणि बघ मा. आता मित्रांनो हे सर्व सुलक्षणा वाचू लागते. यामध्ये आता हापूसचा जो काही खून केलेला कावेरीचे सत्य असते ते सुद्धा सुलक्षणासमोर आलेली असते. तेवढ्यामध्ये आता यमुना बोलते की अहो हिचा होणारा नवरा कोण आहे माहीत आहे का तुम्हाला, मकरंद पाटील आहे. असं जेव्हा आता ही यमुना सर्वांसमोर सांगते तेव्हा यशला खूप मोठा धक्का बसतो, सुलक्षणाला सुद्धा. पौर्णिमा तर आपल्या तोंडालाच हात लावते, कारण आता खूप मोठा सत्याचा उलगडा इथे झालेला असतो. आणि यश व विद्या हे दोघेही आपल्या कावेरीकडे बघतात. त्यानंतर आता यमुना बोलते की ही आपल्या उदय दादाची बायको नाहीच आहे. तेव्हा कावेरी रडू लागते आणि विद्या जी आहे ती खाली बघू लागते. तर यमुना बोलते की हिचं खरं नाव आहे कावेरी सावंत. त्यावेळेस आता ही बिचारी कावेरी रडत असते, डोळे झाकून घेत असते. तर यमुना बोलते की अगं मा ही खोटं तर बोलत आहे परंतु खुनीसुद्धा आहे. तेवढ्या सुलक्षणा बोलते की काय खुनी आहे? तेवढ्यामध्ये यमुना बोलते की अगं हिने गावात खून केला वडिलांचा आणि इथे पळून आली. असं यमुना ही जेव्हा सुलक्षणाला सांगते तेवढ्यामध्ये आता सर्वजण या कावेरीकडे बघतात. सुलक्षणाला तर खूप टेन्शन येतं, यशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, विद्याला सुद्धा. तर पौर्णिमा काकू तर डोक्यालाच हात लावते आणि ही यमुना जी आहे ती बोलते की ही फक्त आपल्या घरात राहण्यासाठी इथे आली. आता यश कावेरीला विचारतो की कावेरी हे काय आहे, यामिनी जे बोलते ते खरं आहे का, असं यश या कावेरीला विचारतो. तेव्हा कावेरी जी आहे ती काही बोलायला तयार नसते. त्यानंतर यश बोलतो की कावेरी तुम्ही बोला. इकडे ही जी काही कावेरी आहे ती काही बोलत नसते. तर यमुना बोलते की अरे बघ हे पुरावे आणि वाच, तिला काय विचारतो. आणि सर्व काही पुरावे आता यशच्या हातामध्ये ही यमुना देते आणि ते सर्व वाचू लागतो यश. आणि यशला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये ही कावेरी बोलते की मला तुम्हाला सर्वांना खरं सांगायचं होतं. असंही कावेरी जेव्हा बोलते तर सुलक्षणा लगेच त्या कावेरीच्या एक तोंडात ठेवून देते आणि बोलते की तुला लाज नाही वाटत का, स्वतःचा गुन्हा लपवण्यासाठी आमच्या घरामध्ये तू लपून बसलीस असं पण सुलक्षणाही कावेरीला बोलते. आता यश काहीच बोलत नसतो. त्यानंतर आता इकडे ही कावेरी बोलते की मी काय सांगते तेवढं ऐका. तर सुलक्षणा बोलते की तू आम्हाला फसवलं सर्वांना, तू लहान असल्याचा फायदा तू घेतलास आणि स्वतःचं नाव बदललंस आणि इथे राहिलीस, लाज नाही वाटत का तुला थोडी, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. अगं तू उदयची सुद्धा बायको नाहीस आहे, म्हणजे तू माझ्या उदयला मारण्यासाठी सुद्धा यंत्र रचलेलं आहे असं पण सुलक्षणा ही जेव्हा कावेरीला बोलते तेव्हा कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. कुठे माझा उदय सांग असं सुलक्षणा जेव्हा कावेरीला विचारते तेव्हा कावेरी खूप रडत असते. तर बघा मित्रांनो, ह्या कावेरीने एक सत्य लपवल्यामुळे आज हिच्यावर सर्व काही वेळ येऊन बसलेली आहे. सुलक्षणा तर बोलते की तूच तिचा त्याचा ॲक्सिडेंट घडून आणलेला आहेस, तुला जर यायचं होतं तर तूच माझ्या लेकाला मारून आज इथे राहायला आलीस असं पण सुलक्षणाही या आपल्या कावेरीला बोलते आणि तिचा हात पकडून तिला बोलते की चल आत्ताच्या आत्ता बाहेर निघ, या घरामध्ये तू राहायचं नाही, ह्या घरात तुला मी ठेवणार नाही असं म्हणत आता मित्रांनो ह्या सुलक्षणाने कावेरीचा हात धरून तिला घराबाहेर हाकलून दिलेलं असतं आणि दरवाजा लॉक करून घेतलेला असतो. कावेरीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कावेरी अक्षरशः रडत असते. तिला आता सुचत नाही की काय करावं. चिकू तर आतमध्ये असतो. आता तेवढ्याच चिकूचा रडल्याचा आवाज या कावेरीला येतो आणि कावेरी त्या दरवाजाजवळ जाते आणि खूप मोठमोठ्याने चिकू चिकू अशी आरडाओरड ही आपली कावेरी करत असते. कावेरी आता खूप मोठमोठ्याने दरवाजा उघडा दरवाजा उघडा असं म्हणत असते. मित्रांनो, हे एक आपल्या कावेरीला पडलेलं भयंकर स्वप्न असतं बरं का. हे काही झालेलं नसतं, फक्त कावेरीला हे सर्व स्वप्नात दिसलेलं असतं की हे जर सर्व सत्य या आईंना कळलं तर माझी अवस्था अशी होऊ शकते असं कावेरीला समजलेलं असतं. तेवढ्यात आता चिकू जो आहे तो बेडवरती असतो. कावेरी आपल्या मनाशी बोलते की हे तर मला स्वप्नात दिसलं आणि हे जर सर्वांना कळलं तर खूप मोठा अनर्थसुद्धा होऊ शकतो असं कावेरी आपल्या मनाशी बोलत असते आणि लगेच आता जे काही ते कुरिअरने आलेलं असतं ते पटकन कपाटामध्ये लपवून ठेवते आणि चिकूजवळ येऊन बसते. कावेरी आपल्या मनाशी बोलते की हे पुरावे जे आहेत ते मंदारने पाठवले आहेत, तो फक्त माझी तोंडाची बोलती बंद करण्यासाठी हे सर्व करतोय. चिकूसाठी मला ह्या घरामध्ये राहणं खूप गरजेचं आहे, त्याला माहीत आहे. काही जरी झालं तरी मी निशा आणि मंदारचं लग्न होऊन देणार नाही. मी स्वतःला वाचवण्यासाठी मी मंदारला निशाच्या आणि ह्या घरच्यांच्या आयुष्याशी मी खेळून देणार नाही आहे असं पण कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते आणि माझं काही झालं तरी चालेल असं पण ही कावेरी बोलत असते. जे काही सत्य आहे ते लवकरात लवकर मला सर्वांना सांगायचं आहे असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती तुळशी मातेला पाणी घालत असते, तुळशी मातेची पूजा करत असते. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की मा, मी सर्वांना नाश्ता करण्यासाठी बोलावते आणि यमुना लगेच आतमध्ये जाते. तर इकडे ही वी आपली कावेरी जी आहे ती इकडे समोर येते तर सुलक्षणा तिथे पूजा करत असते. तेवढ्यामध्ये विद्या तिथे येते आणि विद्या ह्या कावेरीला बोलते की कुठे चाललीत कावेरी तू? आता कावेरीचं मन कावेरीला सांगतं की हे तू जे काही सत्य आहे ते कुणाला सांगू नको, तुझ्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही आहे. तू जर हे सर्वांना सांगितलं तर तेच तुला घराबाहेर काढतील. काऊलने जे काही तुला वचन दिलेलं आहे ते का, त्याचं काय, निशाचं काय, असे खूप काही प्रश्न ह्या आपल्या कावेरीचं मन का कावेरीला सांगू लागतं. असं पण ही कावेरी आता आपल्या मनाशी बोलत असते आणि आता सुलक्षणाला सांगण्यापासून हे सर्व ती थांबवते. असं बघायला मिळतं की आता डॉक्टर हे आपल्या कावेरीला चेकअप करण्यासाठी घरात येतात आणि ह्या कावेरीला बोलतात की तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं, कारण तुमच्या जे काही हार्टबीट्स आहेत त्या खूप जास्त दिसतात. त्यावेळेस इकडे आता कावेरीला ते व्यायाम करण्यासाठी सांगतात. तेव्हा कावेरी ही व्यायाम करण्यासाठी बसलेली असते तर यशसुद्धा तिच्याजवळ बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.